Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. चोपडा तालुक्यातील वैजापूर ते बोरंजटी घाटात गावठी पिस्तूल बाळगणाऱ्या दोन आरोपींना चोपडा ग्रामीण पोलिसांनी अटक केली असून अटक करण्यात आलेल्या संशयितांकडून दोन गावठी पिस्तुलं व 4 जिवंत काडतुसं यासह दुचाकी व मोबाईल असा 1 लाख रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. भरत जायगुळे व तुषार पवार असं अटक करण्यात आलेल्या संशयितांची नावे असून हे दोन्ही संशयित अहमदनगर जिल्ह्यातील जामखेड येथील असल्याची माहिती आहे. तर या संशयितांविरोधात अहमदनगरमध्येही विविध ठिकाणी गुन्हे दाखल असून अजूनही काही गुन्हे या संशयितांकडून उघडकीस येण्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. या बातमीत तेच थांबूया. ताज्या अपडेट्ससाठी www.jbnmaharashtra.com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील JBN news app download करून JBN Maharashtra news channel live पहा. नमस्कार.